चातुर्मासात पावसाचे प्रमाण वाढलेले असते. दूषित पाण्यामुळे रोगराई सगळीकडे पसरत असते. तब्येतीच्या तक्रारी सर्वत्र पाहायला मिळतात आणि त्याचबरोबर सूर्याचे तेज कमी झाल्याने पचनशक्तीसुद्धा मंदावते. त्यामुळे या दिवसांमध्ये शरीर मन स्वस्थ राहावं म्हणून सात्विक भोजन करावं, अल्पाहार आणि व्रत उपवास करावं. म्हणूनच तर या चार महिन्यामध्ये सण, उपवास, व्रत वैकल्यांची वाढ होते. उपवास हे देवाजवळ पोहोचण्याची एक सहज आणि सरळ प्रक्रिया आहे. खरं तर मन चंचल आहे आणि उपवास केल्याने शरीर क्षीण होऊन परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग दिसू लागतो. असे म्हणतात की जसे खाल्ले जसे खाल अन्न तसं होईल मन. म्हणून चातुर्मासात सात्विक अन्न खाऊन व्रत उपवास करणे श्रेष्ठ मानले जाते. जसं की आपल्याला माहीतच आहे की देवशयनी आषाढी एकादशीपासून देव झोपतात आणि चातुर्मासाला सुरुवात होते आणि या चातुर्मासातल्या काळात असुरी शक्ती म्हणजे राक्षसी शक्ती प्रबळ होऊन मनुष्य प्राणी यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. अर्थात या सर्व पुस्तकी शब्द असले तरी आपण थोड्या वेळासाठी असे समजूया की चार महिन्यात आजारपण वाढतात. त्यामुळे या असुरांपासून संरक्षण आणि सुरक्षा व्हावी म्हणून प्रत्येक मनुष्य प्राणी म्हणजेच की आपण एक काम करायचं आहे, ते म्हणजे एखादं व्रत किंवा एखादे नियम येत्या चातुर्मासात सुरू करून संपूर्ण चातुर्मासातील चार महिने त्याचं अगदी कटाक्षाने पालन करायचं आहे. तर आता यावर्षी चातुर्मास कधीपासून सुरू होणार आणि कधी संपणार या तिथी जाणून घेऊया. तर यंदा चातुर्मास सतरा जुलै बुधवार रोजी सुरू होणार आहे आणि दिनांक बारा नोव्हेंबर रोजी संपणार आहे आणि त्यानंतर सर्व शुभ मंगल कार्यांना सुरुवात होणार आहे. तर या चार महिन्यात शुभ मंगल कार्य का थांबतात बरं? या चार महिन्यांच्या काळात सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू झोपतात आणि कोणतेही शुभ कार्य करताना देवी देवतांना आवाहन केलं जातं, म्हणजे त्यांना बोलावलं जातं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा असतो. पण विष्णू योगनिद्रेत असताना आशीर्वाद देणं त्यांना शक्य होत नाही, म्हणून सर्व शुभ कार्य थांबवले जातात. म्हणून या चार महिन्यामध्ये विष्णू आणि महादेवाची पूजा केली जाते आणि त्यांच्या पूजेला विशेष महत्त्वपूर्ण स्थान दिले गेले आहे. आता चातुर्मास म्हणजे काय थोडक्यात जाणून घेऊया. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर चातुर्मास म्हणजे चार महिने. आषाढ शुद्ध ekadashi ते कार्तिक शुद्ध ekadashi पर्यंत चार महिन्यांचा कालावधी म्हणण्यापेक्षा चातुर्मास म्हणजे आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंतचा काळ असं म्हटलं तर आपल्याला पटकन लक्षात येतं की चार महिन्यांचा काळ म्हणजे चातुर्मास. तर आषाढ महिन्याचे वीस दिवस म्हणजे आता आषाढ महिन्याचे दहा दिवस गेलेलेच आहेत, तर आषाढ महिन्याचे राहिलेले वीस दिवस श्रावण, भाद्रपद आणि अश्विन हे तीन संपूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे सुरुवातीचे अकरा दिवस हे संपूर्ण मिळून चार महिन्याचा काळ म्हणजे चातुर्मास. आषाढ महिन्यातली दुसरी आणि कार्तिक महिन्यातली पहिली एकादशीपर्यंतचा काळ म्हणजे चातुर्मास.
या चातुर्मासात सण, उत्सव यांची रेलचेल असते. श्रावण सोमवार, रक्षाबंधन म्हणजे राखी पौर्णिमा, नागपंचमी, गणेशोत्सव, पितृपक्ष ज्याला की आपण पितृपंधरवाडा म्हणतो, नवरात्री या सणांचा समावेश होतो. या चार महिन्याच्या कालावधीत कोणतेही शुभ कार्य केले जात नाहीत, कारण सूर्य, चंद्र आणि प्रकृतीचे तेज कमी झालेले असते. चातुर्मासात भगवान विष्णूंची आराधना करणे अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. या चार महिन्यात विष्णूसह माता लक्ष्मीची पूजा केल्याने मोक्षप्राप्ती होते आणि जीवनात सुख, शांती, समाधान राहते. या चार महिन्यात जप तप करावं, सूर्योदयापूर्वी उठण्याची सवय लावावी, सात्विक भोजन करावं. फार काय तुम्हाला मोठी रक्कम दान करणे शक्य नाही तर अगदी आपली क्षमतेप्रमाणे तुम्हाला दान धर्म करायचा आहे. सर्वांशी आदराने बोलायचं आहे. अन्नदान, वस्त्रदान, दीपदान, श्रमदान, छायादान असे अनेक नियमांचं पालन तुम्हाला या चार महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. आता चातुर्मासामध्ये तुम्ही एखादा नियम, आता मी तुम्हाला पुढे नियम सांगणार आहे आणि काय करावं काय नाही हे सुद्धा सांगणार आहे. तर यापैकी तुम्ही एखाद्या नियमाचं पालन, तुमच्या मनात काही इच्छा असेल तर भगवान विष्णूंच्या आराधना करा दररोज आणि एखादा नियम तुम्ही सुरुवात करा चातुर्मासापासून, म्हणजे सतरा जुलैपासून तुम्ही चातुर्मास सुरू होणार आहे तर त्या दिवसापासून तुम्ही सुरू करून बारा नोव्हेंबरपर्यंत चातुर्मास असणार आहे. तर तोपर्यंत तुम्ही एक नियम पाळा आणि त्या नियमांचं पालन तुम्हाला कटाक्षाने करायचं आहे. आणि काहीतरी तुमच्या मनात इच्छा असेल तर तुम्ही विष्णूंपुढे ती इच्छा व्यक्त करून ही या नियमांचं तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर आपण नियम कोणते आहेत, तुम्हाला कोणता नियम तुम्हाला साधा, सोपा, शक्य होईल त्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. आता चातुर्मासात काय करावं, काय करू नये आणि काय नियम याबद्दल आपण जाणून घेऊया. तर एक वेळा जेवण, आता एक वेळा जेवण म्हणजे एक वेळा जेवण करायचं आणि एक वेळा फराळ म्हणजे फराळीचे पदार्थ, उपवासाचे पदार्थ जे असतात असं तुम्ही संपूर्ण चातुर्मास करू शकता. त्याच्यानंतर फरशीवर झोपणे, गादीवर न झोपता फरशीवर म्हणजे तुम्ही काही चटई, सतरंजी, काही अंथरूण त्याच्यावर तुम्ही चार महिने झोपू शकता. चार महिने दररोज एक वेळाला सकाळी देवपूजा झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. कांदा आणि लसूण संपूर्ण चार महिने तुम्हाला कोणत्याही भाजीत वापरायचे नाही, मांसाहार करायचे नाही, स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा नाही. तुम्ही पत्रावळी किंवा केळीच्या पानाचा वापर करून चार महिने जेवण करू शकता. आता यामध्ये एक आणखीन अगदी छान नियम आहे की धार्मिक ग्रंथाचं वाचन, म्हणजे कोणताही धार्मिक ग्रंथ तुम्ही घ्या आणि दररोज तुम्ही एक अध्याय, एक पान, दोन पान जसं तुम्हाला शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही धार्मिक ग्रंथाचे या चार महिने दररोज वाचन करायचे. अर्थात आता महिला ज्या आहेत त्यांच्या ज्यावेळेस मासिक पाळी असते त्यावेळेसचे पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस तुम्ही जेवढं पालन करता ते सोडून बाकीच्या दिवसात तुम्हाला हे चार महिने याचे पालन करायचे आहे. दररोज तुम्ही वाचन करा. त्याच्याबरोबरच तुम्हाला एखादं मंत्र, आता तुम्ही कोणताही मंत्र दररोज, आता सर्वात छान तर या चार महिन्यामध्ये तुम्हाला विष्णूची ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा, तर याचा नियम करून घ्या की दररोज एकशे आठ वेळा करायचं किंवा पाच मिनिटं अकरा माळी, तुम्हाला जेवढं शक्य आहे तुमच्या वेळेनुसार तुम्ही दररोज एक माळी जप करायचा आहे, अकरा माळी जप करायचा आहे, एक वीस माळी तुमच्या हिशोबाने. त्याच्यानंतर एखाद्या आवडत्या पदार्थाचा त्याग करणं. आता आवडत्या पदार्थाचा त्याग करणं म्हणजे जे आवडत नाही ते तर आपण खाणार नाही तर माहितीच आहे, पण एखादा पदार्थ आवडत असेल तर तुमच्या मनाला, आता नियम म्हणजे काय तर आपल्या मनाला, आपल्या शरीराला शिस्त लावणे म्हणजेच नियम. तर एखादा आवडता पदार्थ आहे जे की आपल्याला वाटतं की नाही हे शरीरासाठी योग्य नाही आहे, तर त्याचं तुम्ही त्याग करू शकता. जसं काही जणांना उठलं की चहा प्यायची सवय, उठलं की मोबाईल पाहायची सवय असते, एखा पुरुष मंडळींना तंबाखू वगैरेचं व्यसन असतं, काही ला गोड खायची सवय असते जे की शरीराला चांगलं नाही, शुगर असेल वगैरे. तर या देव आपल्या भक्ती करण्याच्या हे यामागे तुम्ही चार महिने एखाद्या तुमच्या आवडत्या पदार्थाचा त्याग करून सुद्धा चातुर्मासातला नियम पाळू शकता. याचबरोबर एक दिवस जेवण आणि एक दिवस उपवास हेही तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन एक नियम की तुम्ही संपूर्ण चार महिने एक किंवा दोन प्रकारच्या अन्नांचं सेवन करू शकता. जसं की आता ज्वारी किंवा गहू, आता गहू किंवा ज्वारीच तुम्ही चार महिने खायची, याच्या व्यतिरिक्त काही नाही खाल्लं, किंवा गहू तर गहू, ज्वारी जर तुम्ही खात असाल तर ज्वारीच्याच पिठाची भाकरी वगैरे खाल्ली, उपवास नसेल त्यावेळेस, तर हेही नियम एक तुम्ही पाळू शकता. चार महिने मांसाहार, मद्यपान करायचं नाही. त्याचसोबत मसूर डाळ, उडीद डाळ, लोणची, वांगी, मुळा, कांदा, लसूण, आता हे पदार्थ खायचे नाहीत, कारण या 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 पदार्थांना न खाण्यामागचं कारण की या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पचन होण्यासाठी थोडा जास्त वेळ घेतात, शरीराला त्रास होऊ शकतो, म्हणून या पदार्थांचा त्याग करायचा. आता तुम्ही यातील एखादा पदार्थ त्यागला तरीसुद्धा ते नियमांमध्ये बसवू शकता. आता याच्या व्यतिरिक्त अगदी छान तुम्हाला उपाय दुसरे मी सांगते नियम, की तुळशीपुढे तुम्हाला रोज हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आता मासिक पाळीचे दिवस सोडून तुम्ही तुळशीला ज्यावेळेस पाणी घ्याल, सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुळशीपुढे दररोज हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि ते पिवळ्या रंगाने. हळदीने ह्याच्यासाठी की श्रीहरी विष्णूंचा दे चातुर्मास प्रामुख्याने मांडला जातो आणि पिवळा रंग त्यांना प्रिय आहे, तर तुम्ही हळदीने स्वस्तिक करा. याचसोबत तुम्ही पिवळं फूल, आता पिवळं फूल दररोज तुम्ही विष्णूची मूर्ती, फोटो नसते आपल्याकडे तर तुम्ही बाळकृष्णाला वाहू शकता, तर पिवळं फूल तुम्ही वाहू शकता देवाला चातुर्मासातले दररोज, आणि हळदीचं स्वस्तिक तुळशीपुढे. याचसोबत कृष्ण किंवा विष्णू यांना तुळशीपत्र दररोज व्हायचं आहे. दररोज एक तुळशीपत्र तुम्हाला स्वच्छ धुवून देवांना नैवेद्यापुढे ठेवायचं आहे किंवा त्यांच्या चरणांशी व्हायचं आहे. आता रविवार आणि ekadashi दिवशी तुम्ही तुळशीपत्र तोडू नका. आता याचबरोबर चार महिन्यात प्रत्येक महिन्यातल्या एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी, म्हणजे चा चातुर्मासातील चार महिने तर प्रत्येक महिन्यात म्हणजे चार वेळा होईल, तर एका सवाष्णी स्त्रीची तुम्हाला उटी भरायची आहे मंगळवारी किंवा शुक्रवारी. याचबरोबर आणखीन एक सवय लाग लावू शकता, चार महिन्यामुळे तुम्हाला कायमची सवय लागू शकते, ते म्हणजे सकाळी लवकर उठणे, ब्रह्ममुहूर्तावर उठावा असं म्हणतात. तर एक नियम हा सुद्धा तुम्ही पाळू शकता की ब्रह्ममुहूर्तावर उठायचा आहे. याचबरोबर दररोज चार महिने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे एक स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा तांब्या भरून घ्या आणि सूर्य ला नमस्कार करता आणि सूर्याचा मंत्र म्हणत सूर्याला पाणी अर्पण करायचं आहे. आता तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुळशी पुढे दररोज तुपाचा दिवा लावू शकता. आता रोज शक्य नाही तर तुम्ही कधी करू शकता, तर गुरुवारी करा, रविवारी करू शकता, प्रत्येक चातुर्मासातले येणारे रविवारी किंवा प्रत्येक एकादशीला, महिन्यातल्या दोन ekadashi तर त्या प्रत्येक एकादशीला तुपाचा दिवा लावणे, हे नियम तुम्ही चार महिने पाळा.
चार महिने रोज मुख्य दरवाजावरती रांगोळी. आता रांगोळी प्रत्येक जण घालतं, कुणाला वेळ नसेल त्यांनी लक्ष्मीचे पाऊलं किंवा स्वस्तिक काढून हळदी कुंकू हा नियम तुम्ही चार महिने पाळू शकता. चार महिने प्रत्येक महिन्यातल्या एखाद्या बुध बुधवारी एखाद्या गरीब गरीब किंवा गरजू मुलाला तुम्ही वही आणि पेन देऊ शकता. चार महिने आपल्या दारावर आलेल्या एखाद्या भिकाऱ्याला किंवा म्हणतो आपण रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका, असं तर बारा महिने हा नियम पाळायचा आहे, पण या महिन्यात तुम्ही कोणाला रिकाम्या हाताने तुमच्या क्षमतेनुसार त्याला काहीतरी द्या. आणि याचबरोबर आणखीन बरेच नियम आहेत, यापैकी तुम्हाला जो नियम अगदी वाटतो अगदी साधा सोपा जे तुम्ही पालन करू शकता त्याचे तुम्ही पालन करायचे आहे. तर अशी ही चातुर्मासाची माहिती, त्याचे नियम, महत्त्व हे तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा आणि अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.